तरतुदी आहेत त्यातल्या, तर केंद्र सरकारनं आश्वासन दिलं आहे की जोपर्यंत ही सुनावणी 7 दिवसामध्ये पुढची सुनावणी येत नाही तोपर्यंत आम्ही कुठलीही त्याच्यामध्ये हालचाल करणार नाही, जैसे ते परिस्थिती ठेवू.
हे बघा, आपलं देश हे राज्य असेल, लोकशाही आहे, कायद्यावरती चालणारं आपली सरकार आहे. सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, यात जे काही निर्णय येतात ते आपल्यासाठी बंधनकारक असतात. आणि म्हणून केंद्र सरकारनं काय भूमिका मांडली हे मला माहीत नाही, पण तुम्ही जे सांगताय तर बरोबर आहे. सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय येईल त्याच्यावरती केंद्र सरकार पुढं जाईल. पण केंद्र सरकार बिलाच्या बाबतीमध्ये जी मागं भूमिका घेतली त्या भूमिकेवरती ठाम राहिलेलं आहे.
साहेब, एक फक्त ते सूरज चव्हाणांवरती एक अपेक्षित आहे.
अरे
साहेब, कसं आहे माहिती आहे का, आपला मित्र पक्ष आहे आणि.
की ते एक मिनिट, त्याने ते असं म्हणतायत की शेख चिल्ली तर म्हटलेत, पण
ते काय तुम्हाला शेख चिल्ली म्हणतात.
अरे
पुढे ते असं पण बोललेत की बाबा राजकीय पार्श्वभूमी दरोडेखोराची ह्याची आहे, त्यामुळे त्यांना अजित पवारांना कार्यक्रमाला बोलवण्याची हिंमत झाली नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हे बघा, दरोडेखोर हे म्हणतायत का नाही मला ह्या विषयावरती मी कधी बोलत नव्हतो, परंतु हे राष्ट्रवादीचंच काम आहे. माझ्यावरती जे मंगळसूत्र चोरीचा आरोप घातला तेव्हा त्यांचा तिथं अपक्ष आमदार 2009 साली जो 17 उमेदवारांनी इच्छुक पाठिंबा दिला होता आणि तेव्हा मी विधानसभेची निवडणूक लढवली. मला 19,000 मतं पडली आणि हा गडी 2-2.5 हजार मतांनी पडला. तेव्हा स्वर्गीय RR Patil, मेलेल्या माणसावरती बोलायचं नसतं, परंतु हे सातत्यानं या विषयावरती बोलतायत. तर ते तेव्हा गृहमंत्री होते आणि ते त्यांचे एकदम मानसबंधू होते. हे तर आमच्या आटपाडीत जरा काय दगड जरी पडला तरी लगेच त्याची केस व्हायची. आता एका लग्नामध्ये मी त्या लग्नपत्रिकेतला प्रमुख पाहुणा होतो. लग्नपत्रिकेमध्ये माझं प्रमुख पाहुणे म्हणून नाव होतं आणि त्या लग्नामध्ये भांडणं झाली. जेव्हा भांडणं झाली तेव्हा मी स्वतः तिथं उपस्थित नव्हतो, मी 1 तास लेट तिथं आलो होतो, तरीसुद्धा माझ्यावरती केस घातली. हे राष्ट्रवादीचंच पाप आहे. आणि तेव्हा ह्या बिंडोक लोकांना माहीत नाही, मी 22व्या वर्षी सफारी गाडीतनं फिरतोय, तेव्हा तुमच्या छड्यासुद्धा तुम्हाला नीट घालायला नव्हत्या. हे माझी पार्श्वभूमी लोकांना विचारून घ्या. आणि धनगराचा पोरगा आहे, असल्या चोऱ्या माऱ्या करायची आमची अवलाद नाही रे. परंतु आता तुमचा जेव्हा मी प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये बोलतो तेव्हा प्रस्थापितांच्याकडे दुसरा काही पर्याय नसतो. एकतर पोलीस, दुसरा तहसीलदार, तिसरा तलाठी, चौथा ग्रामसेवक, मग SP, collector. प्रशासनाशिवाय हे जगू शकत नाहीत आणि म्हणून त्यांनी ते माझ्यावरती केस टाकली. आणि त्यामुळं असली कोणी लोकं माझ्या विरोधात बोलत असतील, मी या विषयावरती बोलतोय. कार्यक्रमाला कुणाला बोलावणं कुणाला न, तो आमचा विषय आहे ना. तुम्ही कशाला एवढंच नको येऊ तर कुठल्या गाडीत बसू, हा आमचा विषय. आम्ही तुम्हाला कुणाला बोलतो, तुमचे सगळे कार्यक्रम होतात, हा विषय आमचा आहे, समाजाचा विषय आहे. समाज ठरवलं कुणाला बोलवायचं, समाजाला वाटलं तुम्हाला बोलवायचं तर तुम्हालाही बोलवतील. चला.
Thank you. Thank you.